नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला भाजणीचे थालीपीठ कसे करायचे दाखवते. तर माझं भाजणीचंच पीठ केलेलं असतं, पण मग आपण आता इथे भाजणीचं पीठ केलेलं नव्हतं, तर त्याच्यासाठी आपण इथे बघा इथे छोटंसं वाटीभर इतकं गव्हाचं पीठ बाजरीचं पीठ घेतलं आहे. त्याच्यात थोडं माझं ज्वारीचं मिक्स असतं, ज्वारी बाजरी आणि थोडंसं त्याच्या निम्मं आणखीन डाळीचं पीठ घेतलं आहे आणि तेवढं जेवढं बाजरीचं पीठ घेतलेलं होतं तेवढंच आपण गव्हाचं, तर असं तिन्ही पीठ घेतलेले आहे. अगदी झटकन होणारे पौष्टिक असे हे आपण थालीपीठ बघणार आहोत. तर असं भाजणीचे थालीपीठ, तर हे अशा पद्धतीने आपण इथे भाजून घेतलेलं आहे कढईमध्ये. तर याला भाजणीचं का म्हणतात की आपण भाजून घेतो, पीठ भाजून घेतो. किंवा मी मागे एक रेसिपी टाकलेली होती की सगळ्या वस्तू भाजून घेतलेल्या होत्या, गहू, बाजरी, ज्वारी असं भाजून घेतलेलं होतं आणि मग ते दळून, पण माझं ते पीठ संपलेलं होतं. तर मी तुम्हाला आत्ताच लगेच ते मला थालीपीठ करायचे होते त्याच्यासाठी. तर त्याच्यासाठी आपण एक कांदा घेतलेला होता आणि मिरची बारीक मिक्सरमधून केलेली होती, अद्रक लसूणचं पेस्ट घेतली आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली होती, थोडीशी आपण तीळ घेतलेली आहे, ओवा घेतलेले आहेत, धने पावडर टाकलेली आहे, तर आणि इथे थोडंसं दही टाकलेलं आहे. ह्या सगळ्या वस्तू आपण टाकलेल्या आहेत. इथे थोडंसं दही टाकून घेतलं आहे, कांदा, कोथिंबीर, धने पावडर, अद्रक लसूण पेस्ट, तीळ आणि ओवा असं सगळं टाकून आणि आपण इथे शेवटी मीठ टाकलेलं आहे. शेवटी एक जीव करून घेतलेला आणि एकदम छान असा गोळा तयार करून, तर दही आपण त्याच्यातच टाकलेलं आहे. तर काही वेळेस काय होतं, दही आपण जर थालीपीठ बरोबर दही तर खूप सुंदर लागतं, दोघांचं कॉम्बिनेशन अगदी सुंदर आहे, खूप चविष्ट लागतं. तर आपण आज त्याच्यातच दही टाकून दिलेलं आहे, त्याचेच ते मी तुम्हाला तर मी सांगायचं एकच की माझा ना एक स्टँड तुटला आहे, तर मी हाताने घेऊनच ते व्हिडिओ सध्या करून राहिली. तर त्याच्यानंतर आपल्याला कसे करायचे, आपल्याला थालीपीठ कसे करायचे, हा छोटासा कॉटनचा रुमाल घेतलेला आहे, स्वच्छ धुतलेला होता आणि तो पाण्याने ओला केलेला आहे आणि आपण अर्धा ग्लास पाणी पण एका बाजूला ठेवलेलं आहे. छान असा आपला गोळा तयार होऊन गेलेला आहे आणि तो बघा असा कॉटनचा कपडा आपण कोलपाटावर ठेवलेला आहे आणि या ठिकाणी आपण इथे छोटासा गोळा घेतलेला आहे, थोडं पाणी लावलेलं आहे आणि पाण्याच्या हात लावलेला आहे आणि ते आपण इथे कोलपाटावर असं हाताच्या साहाय्याने छान असं पातळ असं तयार करून घेणार आहोत.
बघा अशा पद्धतीने आपण इथे हाताने थापून घेणार आहोत. आणि शक्यतो कॉटनचा रुमाल घ्यायचा आणि रुमाल जो असेल तर जास्त वेळा धुतल्या गेलेला रुमाल घ्या, कारण काही यांचा रंग वगैरे जातो. असा कॉटनचा असला की त्याचा जास्त रंग जात नाही आणि पॉलिस्टरचा असला की तो तव्याला वगैरे चिटकू शकतो आणि ते चांगलं नाही. तर ह्या प्युअर कॉटनचा रुमाल घेतलेला आहे आपण. आणि ते इकडे तवा तापत ठेवलेला आहे. तव्यावर आता आपण थोडंसं तेल टाकून घेणार. इथे तव्यावर आपण थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. तर तवा छान असा तापलेला आहे आणि आपण इथे थोडं तेल टाकून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे जे थालीपीठ होतं ते असं थापलेलं आहे आणि ते हातावर घेतलं आणि इथे असं तव्यावर आपण इथे हे असं टाकून घेतलेलं आहे. छान असं पातळ असं थापलं गेलेलं आहे आणि येथे मध्यभागी आपल्या बोटाच्या साहाय्याने इथे असे 2-4 छिद्रे मध्ये पाडून घ्यायचे की जेणेकरून मधला जो भाग आहे तो सुद्धा असा छान, किंवा त्याच्यामध्ये आपण जर तेल किंवा आपल्याला तूप टाकायचं असेल तर तूप तेल टाकण्यासाठी असं छान असं तर खमंग भाजला जातो आणि खायला इतका टेस्टी लागतो की असे झटकन तुम्हाला पटकन असं जर तुमच्याकडे थालीपीठचं दळलेलं नसेल तर की असं पटकन थालीपीठ तुम्हाला करता येईल. अशा पद्धतीने आता हे तुम्हाला दाखवणार आहे. अगदी छान तवा तापलेला आहे आणि खमंग भाजले जाणार आहे. तर बघा आपण थोडंसं त्याच्यामध्ये तेल टाकून आणि असं उलटं पालटं करून घेतलेलं आहे आणि छान असं खमंग भाजून घेणार आहे. करपूस असं हे भाजून घेणार आहोत आपण. हे बघा अशा पद्धतीने आपलं इथे छान असं हे थालीपीठ भाजलं गेलेलं आहे. आमच्याकडे याला कोंडाळंसुद्धा म्हणतात, पण तुमच्या भागात याला असं थालीपीठाला काय म्हणतात ते मला जरूर कमेंटमध्ये सांगा. तर आमच्याकडे इथे इकडच्या भागात जे आहे तर याला कोंडाळं असं म्हणतात. तर हे खमंग असं हे कोंडाळं परत एकदा मी तुम्हाला दुसरं करून दाखवत आहे. अशा पद्धतीने आपण इथे परत एक रुमालावर असं थापून घेतलेलं आहे आणि परत ते आपण असं तव्यावर एक खमंग भाजून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला कसे वाटले माझे हे कोंडाळे किंवा थालीपीठ, अगदी खमंग असे भाजणीचे थालीपीठ अगदी सोप्या पद्धतीने आहे आणि पटकन होणारे आहेत. आपल्याकडे जर असं आपल्याला वाटलं तर काहीतरी खमंग खावं आणि पौष्टिक असतात, मुलांनासुद्धा हे डब्याला वगैरे अगदी छान असे हे पौष्टिक थालीपीठ खूप सुंदर पद्धतीने आणि पटकन होतात. जर आपण असा कॉटनचा रुमाल जर घेतला तर त्याच्यावर असे पटकन तयार होतात. असे हे खमंग थालीपीठ अगदी छान चवीला अगदी. आणि जर तुम्हाला दही टाकायचं नसेल तर तुम्ही नाही दही टाकलं तरी चालेल आणि दह्याबरोबर तुम्ही जर खाल्ले तर खूप सुंदर लागतात. कोणत्याही तिळीची चटणी वगैरे याच्याबरोबर जर खाल्ले किंवा तुम्हाला जर बाहेर गावाला जायचं असेल आणि टिफिन न्यायचा असेल त्याच्यासाठी सुद्धा अगदी खमंग असे हे थालीपीठ आवडले असेल तर तुम्हाला लाईक करा, कमेंट करा आणि कोणाला माझी रेसिपी शेअर करा. असे छान असे हे खमंग भाजणीचे थालीपीठ अगदी टेस्टी लागतात आणि तोंडाची चव वाढवतात अशा पद्धतीचे हे खमंग थालीपीठ.